Gandhavarta News, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा आवाज.
बाबा तेरे नाम से संकेत भोसलेला न्याय मिळालाच पाहिजे. संकेत भोसलेला न्याय मिळालाच पाहिजे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
भिवंडी येथे दलित समाजातील अल्पवयीन युवक संकेत भोसले याची एक क्षुल्लक कारणावरून हत्या करण्यात आली. या हत्येच्या निषेधार्थ फलटण येथे आज 26 फेब्रुवारी 2024 रोजी विविध संघटना, पदाधिकारी व नागरिकांनी मोर्चा काढून निषेध व्यक्त केला. संकेत भोसले या युवकास अपहरण करून गंभीर मारहाण केल्याने त्याचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. या हत्येप्रकरणातील सर्व आरोपींना कडक शासन झाले पाहिजे व संकेत भोसले यास न्याय मिळाला पाहिजे, अशी मागणी विविध दलित समाज संघटनेकडून निवेदनाद्वारे करण्यात आली. दरम्यान या हत्येच्या निषेधार्थ विविध संघटनांकडून फलटण बंदची हाक देण्यात आली होती. या आवाहनास फलटण शहरातील अत्यावश्यक सेवा वगळता व्यापारी, लघु व्यावसायिक, टपरीधारक यांनी उत्स्फूर्तपणे आपली दुकाने व व्यवहार बंद ठेवून प्रतिसाद दिला.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी गंधवार्ता न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.